नाशिकचे अतिप्राचीन ग्रामदैवत श्री कालिका देवी मंदिरात आजपासून शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला असून पहाटे पाच वाजता पोलीस आयुक्त संदीप कर्णक यांच्या हस्ते पहाटे पाच वाजता घटस्थापना करून ग्रामदैवत कालिका देवीची महापूजा आणि महाआरती करण्यात आली तर सायंकाळी सात वाजता विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांच्या हस्ते महापूजा आणि महाआरती करण्यात आली प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिप्राचीन ग्रामदैवत श्री कालिका देवीचे नवरात्र उत्सव गुरुवार दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस अर्थात अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून कालिका देवी मंदिरात शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला बुधवार दिनांक सोळा दहा दोन हजार चोवीस पर्यंत सुरू राहणार आहे तीन दहा दोन हजार चोवीस अश्विन शुद्ध प्रतिपदा गुरुवार श्रीकालिका मातेची आरती पहाटे तीन वाजून तीस मिनिटांनी होणार आहे पहाटे पाच वाजता पोलीस आयुक्त संदीप कर्णिके यांच्या हस्ते घटस्थापना तसेच महापूजा आणि आरती करण्यात आली सकाळी साडेआठ वाजता सनैवादन आणि महिला मंडळाचा भजनी मंडळाचा कार्यक्रम दुपारी बारा वाजता नैवेद्य आणि पूजा दुपारी दोन ते चार महिला मंडळाचे सप्तर्षी पाठपठण संध्याकाळी सात वाजता मंगलवाद्यांचा सा गजर तर सायंकाळी सात वाजता तर सायंकाळी सात वाजता विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांच्या हस्ते महापूजा आणि महाआरती करण्यात येणार आहे साडे अकरा वाजता महाआरती व रात्री शृंगार आणि वस्त्रालंकार करण्यात आले आज घटस्थापना आणि पहिली माळ असल्याने भाविकांनी पहाटेपासूनच दर्शनासाठी लांबच लांब रांगा केल्या होत्या या नवदिवसीय सोहळ्यात ग्रामदैवत श्रीकालिका देवी मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी देवी मातेचे दर्शन व्हावे यासाठी मंदिर ट्रस्टच्या वतीने व्यवस्था करण्यात आली असून देवी भक्तांनी दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन संस्थान श्रीकालिका देवी मंदिर ट्रस्टचे सचिव डॉ प्रतापराव कोठावळे कोषाध्यक्ष पो सुभाष तळाजिया सदस्य किशोर कोठावळे आबासाहेब पवार संतोष कोठवळे विशाल पवार आदींनी केले आज शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी नाशिक शहर येथील कालिकामाता मंदिर या ठिकाणी पोलीस आयुक्त नाशिक म्हणून मला पूजा व आरती व घटस्थापनेचा मान व भाग्य मिळाले याबद्दल मी आई देवीच्या चरणी नतमस्तक आहे आणि विश्वस्त मंडळ तसेच तालिकामाता मंदिर ट्रस्ट व सर्व त्यांचे सदस्य यांचा खूप आभारी आहे तसेच नाशिक शहर पोलीस यांच्यातर्फे सर्व नागरिकांना व सर्व भक्तांना नवरात्री उत्सवाच्या खूप शुभेच्छा नाशिक लोकशाही न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक